नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महायुती सरकारने शेतकरी बांधवांना जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलेलं होतं की आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करणार आहोत, आम्ही शेतकऱ्यांची सरसकट तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी करणार आहोत, असं वचन देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकरी बांधवांना दिलेलं होतं. तर मग आता सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकरी बांधवांना जे आश्वासन दिलेलं आहे तर ते आश्वासन शेतकरी बांधवांचं म्हणजे शेतकरी बांधवांना दिलेलं आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेब असेल किंवा महायुती सरकार असेल पूर्ण करेल का, शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल का? तर याचबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून व माझ्या सर्व परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन महायुतीचं सरकार स्थापन होऊन बरेच दिवस झालेले आहेत आणि बरेच दिवस झालेले असून आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांची कर्जमाफी हे महायुती सरकार नक्की केव्हा करणार आहे याबद्दल अनेक प्रश्न विचारले जातात. तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी याचं उत्तर दिलेलं आहे, ते म्हणजे मी जे सर शेतकरी बांधवांना किंवा महायुती सरकारने जे शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे तर ते आम्ही पूर्ण करणार आहोत. तर याबाबत असं उत्तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे. तर मग आत्ताच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जे काही शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती भाष्य केलेलं आहे तर त्यानुसार आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले आहे, ते म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांना जे महायुती सरकारने दोन हजार चोवीस मध्ये शेतकरी बांधवांना वचन दिलं होतं तर ते दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण करणार का?
शेतकरी मित्रांनो.
आता महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहोत. तर गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं यश मिळालेलं आहे आणि विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने सर्वसामान्यांसाठी मोठमोठ्या घोषणा देखील केलेल्या आहेत आणि या घोषणांवरती सर्वसामान्यांनी विश्वास देखील टाकला आणि लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या पराभवातून धडा घेत महायुतीने महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना ही सुरू केली. मित्रांनो, आता अन्नपूर्णा योजना म्हणजेच मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना अशा असंख्य योजना सुरू करण्यात आल्या. याशिवाय विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीकडून आपल्या जाहीरनाम्यामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता आणि शेतकरी बांधवांना शेतकरी कर्जमाफी यांसारख्या काही मोठ्या घोषणांचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. दरम्यान आता राज्यात महायुतीचे सरकार स्थापित स्थापित होऊन बरेच दिवस पूर्ण झाले असल्याने आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफीबद्दल अनेक प्रश्न विचारले जात आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही जाहीरनाम्यामध्ये जे शेतकरी बांधवांना आश्वासन दिलं होतं किंवा दिलेलं आहे तर ते सर्व पूर्ण करू असं म्हटलेलं आहे. म्हणजेच त्यांनी शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल असे संकेत दिलेले आहेत. पण राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांच्या एका विधानामुळे कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक संभ्रम निर्माण केला आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यातील दौंड येथे एका जाहीर कार्यक्रमामध्ये आपण आपल्या भाषणात कधीच कर्जमाफीबद्दल बोल बोललो नसल्याचे म्हटले आहे. माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकलं का, असं विधान अजित पवार यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या या विधानामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही असा प्रश्न आता शेतकरी बांधवांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या या विधानामुळे कर्जमाफीच्या बाबतीत असंभ्रमता तयार झालीच आहे, परंतु शेतकऱ्यांमध्ये सरकार विरोधामध्ये नाराजी सुद्धा वाढू लागलेली आहे. म्हणजेच अजितदादा पवार यांनी जे काही वक्तव्य शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती केलेलं आहे, तर हे वक्तव्य ऐकून आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजितदादांविषयी तर रोष निर्माण झालेलाच आहे, परंतु हे जे काही महायुती सरकार आहे तर त्या सरकारबद्दल सुद्धा नाराजी वाढू लागलेली आहे. दौंड येथील एका जाहीर कार्यक्रमात आपल्या एका कार्यकर्त्याला उद्देशून बोलताना अजित पवार म्हणाले की माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकली का? मी जेवढी भाषणं केली तुला एक माहीत आहे का, अंथरूण बघून हातपाय पसरायचे असतात आणि राज्याचा गाडा आपल्याकडे आहे, आपण दोघे नंतर बसू, तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तुला मग तू मला तुझा सल्ला दे, असं त्या ठिकाणी मग त्याच्यातून काही जमतं का हे आपण बघू, असं त्या ठिकाणी अजितदादा पवार यांनी त्या कार्यकर्त्याला सुनावलेलं आहे. आणि या विधानामुळे महायुती सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार की नाही हा सवाल देखील उपस्थित झालेला आहे. मित्रांनो, आता शेतकरी बांधवांना ज्या शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवर ज्या पद्धतीने अजितदादा पवार त्या कार्यक्रमामध्ये बोललेले आहेत की अथरून अंथरूण पाहून पाय पसरायचे असतात, या विधानावरती विरोधी पक्षनेत्यांनी सुद्धा टोला लगावलेला आहे. त्यांनी देखील त्यांना जाणीव करून दिलेली आहे की जरी तुम्ही हे शब्द वापर म्हणजे तुम्ही जरी तुमच्या भाषणामध्ये म्हटलं नसेल की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा तुमच्याच पक्षाचे एक घटक आहात आणि तुम्ही दोघेही आता एकाच पक्षामध्ये आहात. त्यामुळे महायुती सरकारने जे काही जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहोत, असं वाक्य किंवा असे असं आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या सर्व शेतकरी बांधवांना विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी दिलं होतं आणि आता ते आश्वासन पूर्ण करण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे आणि आता तुम्हाला हातपाय वरती करून चालणार नाहीये, तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करावीच लागणार आहे. आणि अजितदादा पवार यांना सर्व शेतकऱ्यांतर्फे सांगण्यात येतं की जरी तुम्ही ही घोषणा केली नसेल तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्ण नव्वद शंभर टक्के आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहोत आणि हे आश्वासन तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता तुमच्या आश्वासनांची पूर्तताही करावीच लागणार आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सर्व शेतकरी बांधवांचा विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जो शेतकरी बांधवांना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे तर ते आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करतील. आणि शेतकरी बांधवांना जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचं आश्वासन पूर्ण केलं नाही तर सर्व शेतकरी बांधवांनी एकजूट होऊन सर्व शेतकरी बांधवांनी आंदोलन करून आपला हक्क मिळवायचा आहे आणि आपली कर्जमाफी ही करून घ्यावयाची आहे.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे आलेलं महायुती सरकार दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.